दोन महिन्यांनी ही वर्दी आम्हाला सलाम करेल आणि तुमची कॉलर पकडेल, संजय राऊत. मारून टाकेन असं वक्तव्य नारायण राणे करतात, हे एका संसदपटूचे शब्द आहेत का? का नाही अशी भाषा वापरल्यानंतर नारायण राणे यांच्यावर अटेम्प्ट टू मर्डरचा गुन्हा दाखल करत, असा सवाल संजय राऊत यांनी नारायण राणेंनी दिलेल्या धमकीनंतर केला आहे. तर नारायण राणे यांच्यावर कोणतीही कारवाई झाली नाही असं म्हणत महाराष्ट्राचे गृहमंत्री आहेत ना महाराष्ट्रात, असा थेट सवालच संजय राऊत यांनी सरकारला केला आहे. पुढे संजय राऊत असंही म्हणाले की पोलिसांच्या तोंडावर थुंकण्याचा प्रयत्न झाला, भर रस्त्यात पोलिसांनाच आव्हान दिलं जाते, अरेतुरेची भाषा केली जाते, पोलिसांच्या वर्दीचा मान ठेवा असं वक्तव्य करत संजय राऊत यांनी पोलिसांचा आदर करण्याचं आवाहन केलंय. तर येत्या दोन महिन्यांनी हीच वर्दी आम्हाला सलाम करेल आणि तुमची कॉलर पकडेल असं म्हणत संजय राऊत यांनी सरकार आणि भाजपच्या नारायण राणे यांच्यावर नाव न घेता हल्लाबोल केलाय. गेल्या दोन दिवसांपूर्वी राजकोट किल्ल्यावर भाजप विरुद्ध ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा राडा झाला आणि यावर नारायण राणेंनी प्रतिक्रिया देताना मी एकेकाला बघतो, घरात रात्रभर खेचून एकेकाला मारून टाकेन, कोणालाही सोडणार नाही अशा प्रकारची संतप्त प्रतिक्रिया दिली आणि त्यानंतर विरोधकांनी एकच सर भाजप सरकार आणि नारायण राणेंना सवाल करत धारेवर धरलं आहे.
तुम्ही गृहमंत्र्यांना गुळा म्हणाला आणि ज्या पक्षाचे गुंड रस्त्यावरती उभे होते असं म्हणाल, त्यात माजी केंद्रीय मंत्री आणि विद्यमान खासदार आहेत ना,
आणि असं आहे की आम्ही नावं कशाला घ्यायची, नावं घेण्यात काही अर्थ नाही आहे. ते ज्या पक्षाचे आहेत त्या पक्षाची संस्कृती असेल तर मला असं वाटतं गृहमंत्र्यांनी सांगावं, हो ही माझी संस्कृती आहे की मी गृहमंत्री असलो तरी माझ्या अखत्यारीतल्या पोलिसांना कोणीही कसंही मारलं, त्याच्या तोंडावर थुंकलं तरी मी सहन करतो.
आणि म्हणून ते गुळे आहेत.
हा तो बुळा हा शब्द चुकीचा आहे, अनपार्लमेंटरी आहे का?
तुम्ही गुळा हा शब्द वापरला गृहमंत्री.
बुळा म्हणजे काय? निर्बल, दुबळा, दुबळा. इतका दुबळा गृहमंत्री आम्ही पाहिलाच नाही असं मी म्हणतोय. त्याच्यावरती वारंवार तुम्हाला प्रश्न विचारताय, त्यातून तुम्हाला काय मिळणार नाही. मी जो शब्द बोललाय तो योग्य आहे. लोकांचा उद्रेक झाला आणि इथे माननीय आमचे आदित्य ठाकरेजी किंवा जयंतराव पाटील असे नेते जेव्हा इथे आले, एक स्वाभाविक आहे येणार. इतकी मोठी दुर्घटना घडल्यावर, महाराष्ट्रामध्ये आक्रांत झाल्यावर नेत्यांनी यायचं नाही, जनतेने यायचं नाही. तुम्ही त्यांना रोखण्यासाठी तुमच्या पक्षाचे गुंड रस्त्यावरती उभे करता, मग कशा करता करताय? <laughs> तुमचं काय चुकलं नाही ना? मग पोलीस आणि पक्षाच्या गुंडांना रस्त्यात उभं करून आमच्या नेत्यांना आणि जनतेला का अडवता सांगा ना.
तुमचं काय म्हणणं? पत्रकारांना घरात घुसून रात्रभर मारण्याच्या धमक्या भाजपकडून दिल्या गेल्या. मला कोणाची नावं घ्यायची नाही. अशा वातावरणामध्ये खरं म्हणजे गृहमंत्र्यांना आव्हान आहे. राज्याला गृहमंत्री आहे का हा मुळात पहिला प्रश्न आहे. गृहमंत्री असेल मग गृहमंत्री इतका दुबळा आणि बुळ्या कसा की पोलिसांना त्याच्या समोर, म्हणजे ते बघतायत टीव्हीवरती, म्हणजे पोलिसांना धमक्या दिल्या जात आहेत त्यांच्या. हा, आम्ही जर आमच्या एखाद्या कार्यकर्त्याला जरी कोणी दम दिला तर आम्ही घुसतो आणि त्याला ताकद देतो, माझ्या कार्यकर्त्याला दम द्यायचा नाही. तुम्ही या राज्यातली जी वर्दी आहे त्या वर्दीचाच मान ठेवायला तयार नाही, त्या वर्दीला संरक्षण द्यायला तयार नाही, त्या वर्दीची प्रतिष्ठा राखायला तयार तयार नाही. तुम्ही कसले गृहमंत्री? गृहमंत्री आम्ही पाहिले त्या राज्यामध्ये, बाळासाहेब देसाई पाहिलेले आहेत, पाहिलेत ना गृहमंत्री, शरद पवार गृहमंत्री होते.
आमदारांच्या गाडी होत आहेत.
हा, आमदारांच्या गाड्या धुतात आज झालंय, आणि ते पण सगळे मिंदे गटाचे. आमदारांच्या गाड्या धुवायचं काम पोलिसांना दिलं. काय करतायत गृहमंत्री? devendrafadnavis यांना गृहमंत्री म्हणून स्वतःला म्हणून घ्यायचा अधिकार नाही.
सागर बंगल्यावर
हा,
तर दरवेळी कुठल्या सील करण्यात येतो, आजूबाजूचा आवाज सील करण्यात येतं, आतमध्ये सोडलं जात नाही. किती दिवस चालेल?
हे असं आहे की सरकारची लाज जी गेलेली आहे ती अशा प्रकारे चारी बाजूनी सील करून आतमध्ये लोकांना न सोडून ती लाज काय त्यांची परत येणार नाही. आताही मी पाहिलं आपल्याला सोडत नव्हतं. हे पाप आहे, चव्हाट्यावर आलंच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात या राज्यात जे दुष्कर्म या सरकारने केलं आहे ते दडपण्यासाठी तुम्ही मीडियावर दडपशाही करत असाल तर चुकीचं आहे.
राऊत साहेब, राऊत साहेब.
राऊतसाहेब, आपण आता दौऱ्यामध्ये होता आणि काही वेळापूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री आले, मीडियाला अगदी स्वागतार्थ अगदी आतमध्ये घेण्यात आलं, मात्र आपल्या दौऱ्याच्या वेळी मज्जाव करण्यात आला. आपल्यासोबत काही मीडियाचे प्रतिनिधी होते, त्यांची अगदी शर्टाचे शर्ट फाटेपर्यंत पोलिसांनी ओढून बाहेर काढलं. काही पोलिसांची देखील शर्टाची बटणं तुटले, तिथे परिस्थिती तशी आहे. अशा परिस्थितीत एका आतंकवादी येतात, अशी परिस्थिती पत्रकारांना वागवण्यात आली आता.
मी आपल्या जिल्ह्याची परिस्थिती जी आहे, जनतेला आता कळलं असेल की त्यांनी लोकसभा निवडणुकीत काय चूक केली. जनतेला या भागातल्या आता कदाचित जाणीव झाली असेल की लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी किती मोठी चूक केलेली आहे. इथे त्यांचं स्वातंत्र्य बरं का, त्यांची प्रतिष्ठा, त्यांचा मोकळेपणा जगण्याचा सगळं गमावून बसलं.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.